येवला लासलगाव मतदारसंघामधील नागरिकांनी जातीपातीच्या राजकारणाला थारा न देता विकासाच्या बाजूनं कौल दिलाय. त्याचबरोबर विकासाला आड येणाऱ्यांना येवला लासलगाव मतदारसंघातील जनतेनं चांगलाच धडा शिकवला आहे. त्यामुळे हा विजय येवला मतदारसंघातील नागरिकांच्या कष्टाचा आणि घामाचा विजय असून मी सर्व मतदारांचे मनापासून आभार मानतो, असं मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितलं. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातून सव्वीस हजार चारशे मतांनी विजयी झाल्यानंतर येवला संपर्क कार्यालय परिसरामध्ये ढोलताशांच्या गजरात गुलाल उधळत, फटाक्यांची आतषबाजी करत, एकमेकांना पेढे भरवत जल्लोष साजरा करण्यात आला. त्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी उपस्थित जनसमुदायाचे आभार मानले. यावेळी आमदार पंकज भुजबळ, प्रदेश उपाध्यक्ष आणि प्रचार प्रमुख अंबादास बनकर, प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे, विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, डी के जगताप, पंढरीनाथ थोरे, हुसेन शेख यांच्यासह प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते बहुसंख्येनं यावेळेस उपस्थित होते. Vedhnews bureau, Nashik.